श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, ओवी क्रमांक 151 पासून. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. रतांगांचा मेळावा जेवी रतु म्हणिजे पांडवा, का अर्धोद्व अवेवा नाव देहो. रथाच्या सर्व भागाच्या समुदायाला ज्याप्रमाणे अर्जुना रथ म्हणतात किंवा खालचे वरचे अवयव घेऊन जसे देह हे नाव असते. करी तुरंग समाजे सेना नाम निपजे, का वाक्ये म्हणिजती पुंजे अक्षरांचे. हत्ती घोडे पायदळ मिळून सेना हे नाव येते किंवा अक्षरांच्या समूहाला वाक्य असे म्हटले जाते. का जळधरांचा मेळा वाच्य होय आबाळा, नाना लोका सकळा नाम जग. मेघांच्या समुदायाला आभाळ म्हणतात किंवा नाना प्रकारच्या संपूर्ण लोकांना जग हे नाव असते. का स्नेहसूत्रवनी मेळू एकीची स्थानी, धरिजे तो जनी दीपू होय. किंवा तेल वात अग्नी हे तिन्ही एका ठिकाणी धरले जातात, तोच लोकांत दीप म्हटला जातो. तैसी छत्तीसई इये तत्वे मिळती जेने एकत्वे, तेने समूह परत्वे क्षेत्र म्हणिपे. त्याप्रमाणे ही 36 तत्वे ज्याच्या एकत्वाने एकत्र मिळतात त्या समुदायाच्या दृष्टीने त्याला क्षेत्र असे म्हणतात. आणि वाहतेनी भौतिके पाप पुण्य येथे पिके, म्हणून आम्ही कौतुके क्षेत्र म्हणो. या भौतिक शरीराचा उदीम केला असता येथे पाप आणि पुण्य यांचे पीक येते, म्हणूनही आम्ही या शरीराला कौतुकाने क्षेत्र असे म्हणतो. आणि एकाचेनी मते देह म्हणती यया ते, परी असो हे अनंते नामे यया. आणि कोणी याला देह असेही म्हणतात, पण असो याला अनंत नावे आहेत. पै परतत्वा आरोते स्थावरा आतोते, जे काही होते जाते क्षेत्रची हे. परतत्व म्हणजे सर्व तत्वांच्या पलीकडे असलेले जे परब्रह्मतत्व, त्याच्या अलीकडे स्थावरापर्यंत जेवढे काही उत्पन्न होते किंवा नाश पावते ते सर्व क्षेत्रच होय. परी सुरनर उरगी घडता हे योनी विभागी, ते गुणकर्म संगी पडिले साते. पण ते गुणकर्माच्या संघात पडल्यामुळे देव, मनुष्य, सर्प इत्यादी नाना प्रकारच्या योनी विभागाने निर्माण होत असते. हेची गुण विवंचना पुढा म्हणिपेल अर्जुना, प्रस्तुता तुझ ज्ञाना रूप दाऊ. हाच गुणविस्तार अर्जुना पुढे सांगितला जाईल. प्रस्तुत तुला ज्ञानाचे स्वरूप दाखवितो. क्षेत्र तव सविस्तर सांगितले सविकार, म्हणून आता उदार ज्ञान ऐके. क्षेत्राचे वर्णन त्यातील संपूर्ण कार्यासह तुला सविस्तर सांगितले. म्हणून आता मोक्षप्राप्ती करून देऊन जीवाचा उद्धार करणारे असे जे उदार ज्ञान ते तुला सांगतो, ते ऐक. जया ज्ञाना लागी गगन गिळिता ती योगी, स्वर्गाची आडवंगी उमरडोनी. ज्या ज्ञानप्राप्तीकरता योगी लोक स्वर्गाचा आडमार्ग टाकून देऊन आकाशही गिळतात. न करीती सिद्धीची चाड, न धरिती रिद्धीची भीड, योगायसे दुवाड हेळशिती. हे सिद्धीची इच्छा करीत नाहीत व वृद्धीची प्राप्ती झाली असताही ते त्याला वश होत नाहीत. ते योगासारखी साधने कष्टदायक म्हणून तुच्छ समजतात. तपोदुर्गे ओलांडित, ऋतुकोटी ओवांडित, उलतुनी सांडित कर्मवल्ली. कित्येक ज्ञानप्राप्ती करता तपरूपी किल्ले ओलांडून जातात, म्हणजे घोर तपश्चर्येचे कष्ट सहन करतात. कोट्यावधी यज्ञ त्याच्यावरून म्हणजे ज्ञानावरून ओवाळून टाकतात. म्हणजे ज्ञानप्राप्ती करता कोट्यावधी यज्ञ करण्याचा प्रसंग आला तरी त्यांना त्याचे काहीच वाटत नाही व कर्मकांडरूपी वेली उपटून टाकतात, म्हणजे ज्ञानप्राप्ती करता संन्यास घेतात. नाना भजन मार्गी धावत उघडिया अंगी, एकरी गता ती सुरंगी सुषुम्नेची. कोणी उघड्या अंगी म्हणजे असंग होऊन किंवा सर्व संसारासक्ती सोडून नाना प्रकारच्या उपासना मार्गाने जातात, तर कोणी सुषुम्नेच्या विवरात शिरतात. ऐसी जिये ज्ञानी मुनीश्वरांची उतानी, वेद तरुच्या पानोवानी हिंडताती. याप्रमाणे ज्या ज्ञानप्राप्ती करता थोर थोर मुनींच्या उत्कट इच्छा वेदवचनाच्या ठिकाणी हिंडतात, म्हणजे वेदोक्त साधनांचा आश्रय करतात. देईल गुरु सेवा या बुद्धी पांडवा, जन्मशतांचा सांडोवा टाकीत जे. प्रेमाने केलेली श्री गुरुसेवाच मला ज्ञानप्राप्ती करून देईल या दृढ बुद्धीने अर्जुना त्या सेवेकरता 100 जन्म घेण्याला तयार होतात. जया ज्ञानाची रिगवणी अविद्ये उणे आणि, जिव्या आत्मया बुजावणी मांडुनी दे. जे ज्ञान अंतकरणात शिरले असता अविद्या निशेष नाश पावते आणि जीव व परमात्मा यांचे ऐक्य करून देते. जे इंद्रियांची द्वारे आडी, प्रवृत्तीचे पाय मोडी, जे दैन्यची फेडी मानसाचे. जे ज्ञान इंद्रियांची द्वारे बंद करते म्हणजे इंद्रियांना विषयांकडे जाऊ देत नाही, विषय सुखाच्या प्राप्तीकरता होणाऱ्या कर्माच्या प्रवृत्तीचे पायच मोडते, म्हणजे कर्म करण्याची प्रवृत्तीच होत नाही आणि मनातील सुखाचे दारिद्र्य नाहीसे करते. द्वैताचा दुकाळू पाहे, साम्याचे सोयाने होये, जया ज्ञानाची सोये ऐसे करी.
ज्या ज्ञानाची प्राप्ती झाली असता असे होते की द्वैत कोठेही दिसत नाही आणि जिकडे तिकडे समरस अशा अद्वैत ब्रह्माच्या प्रत्ययाचा सुकाळ होतो. मदाचा ठाऊची पुशी, जे महामोहा ते ग्राशी, नेदी आप परू ऐसी भाष उरो. जे ज्ञान अहंकाराचा लेशही ठेवीत नाही, जे अनादी भ्रांतीला गिळून टाकते व आपला व परका असा आपपर भाव जे शिल्लक राहू देत नाही, जे संसारा ते उन्मुळी, संकल्प पंकू पाखाळी, अनावरा ते वेटाळी, ज्ञेया ते जे. जे संसार वृक्षाला मुळासह उपटून टाकते व मनातील संकल्परूपी चिखल स्वच्छ धुवून टाकते व ज्ञेय होणाऱ्या अमर्याद आत्मवस्तूलाही जे ज्ञान व्यापून टाकते. जयाचेनी झालेपणे, पांगुळा होई जे प्राणे, जयाचे निविंदाने जग हे चेष्टे. जे ज्ञान प्राप्त झाले असता प्राणही स्थिर होतो व ज्या ज्ञानाच्या सत्तेने जगातील व्यापार चालतात. जयाचेनी उजाळे, उघडती बुद्धीचे डोळे, जीव दोंदावरी लोळे आनंदाचिया. ज्याच्या प्रकाशाने बुद्धीची ज्ञानदृष्टी उघडते आणि जीव दुःखरहित होऊन अखंड प्रसन्न चित्त राहतो. ऐसे जे ज्ञान पवित्रेक निधान, जेतवे टाळले मन चोक कीजे. असे जे ब्रह्मज्ञान ते सर्व पावित्र्याचे एकच कोठार आहे व अविद्यादी मलाने अशुद्ध झालेल्या मनाला ते शुद्ध करते. आत्मया जीवबुद्धी जे लागली होती क्षयव्याधी, ते जयाची सन्निधी निरुजा कीजे. आत्मस्वरूपाला मी जीव आहे म्हणजे मी कर्ता भोक्ता अज्ञानी आहे इत्यादी विपरीत बुद्धीचा जो क्षयरोग लागला होता तो रोग ज्या ब्रह्मज्ञानाच्या सानिध्याने नाहीसा होऊन जीव कायमचा व्याधीमुक्त होतो, म्हणजे निरुपाधिक असा ब्रह्मस्वरूप होतो. ते अनिरूप्य की निरूपिजे, ऐकता बुद्धी आणिजे, वाचुनी डोळा देखिजे ऐसे नाही. ते ज्ञान सांगता येत नाही असे असले तरी सांगितले जाते आणि ते ऐकून केवळ बुद्धीने ग्रहण करायचे असते. बुद्धीने ग्रहण करण्या वाचून डोळ्यांनी पाहता येण्याजोगे नाही. मग तेची ये शरीरी जय आपुला प्रभाव करी, तै इंद्रियांच्या व्यापारी डोळाही दिसे. मग तेच ज्ञान या शरीराच्या ठिकाणी सर्वत्र व्यापून जेव्हा आपला प्रभाव दाखविते तेव्हा इंद्रियांच्या व्यापारात ते प्रगट होऊन डोळ्यांनाही दिसू लागते. पै वसंताचे रिगवणे, झाडांचे निसाजेपणे, जाणीजे ते विकरणे सांगती ज्ञान. ज्याप्रमाणे झाडांच्या टवटवीवरून वसंत ऋतूचा आरंभ जाणला जातो, त्याप्रमाणे ज्ञानाची इंद्रिये त्याची ज्ञानस्थिती सांगत असतात. आगा वृक्षाशी पाताळी जड सापडे मुळी, ते शाखांची बहाळी बाहेर दिसे. अर्जुना, झाडाला मुळांच्या द्वारा खोल जमिनीत पाणी सापडत आहे हे त्याच्या डहाळ्यांच्या सर्व बाजूंनी होत असलेल्या वाढीवरून बाहेर दिसून येते. का भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव, नाना आचार गौरव सुकिलनाचे. किंवा निघालेल्या कोंबाच्या लुसलुसीत कोवळेपणावरून जमीन मृदू आहे, कडक नाही हे दिसते, किंवा उत्तम प्रकारच्या आचरणावरून कुलीनपणा दिसून येतो. अथवा संभ्रमाची आयती स्नेहो जैसा ये व्यक्ती, का दर्शनाची प्रशस्ती पुण्यपुरुष. अथवा सत्काराच्या तयारीवरून जसे मनातील प्रेम दिसून येते किंवा दर्शनाने झालेल्या चित्ताच्या प्रसन्नतेवरून पुण्यवान पुरुष कळून येतो. नातरी केळी कापूर जाहला, जेवी परिमळे जाणू आला, की भिंगारी दीपू ठेविला बाहेरी फाके. किंवा केळीमध्ये कापूर तयार झाला हे जसे त्याच्या सुवासावरून कळून येते, किंवा भिंगात दिवा ठेवला असता त्याचा प्रकाश बाहेर पडतो, तैसे हृदयीचे निज्ञाने जिये देही उमटती चिन्हे, तिये सांगो आता अवधाने चांगे ऐक. त्याप्रमाणे अंतःकरणात ज्ञान प्राप्त झाले असता बाहेर देहाच्या ठिकाणी जी लक्षणे प्रगट होतात ती आता सांगतो, एकाग्र चित्ताने अवधान देऊ नये. श्लोक. अमानित्वमदंबित्वमहिंसा शांतिरार्जवम आचार्योपासनं शौचं स्थैर्यमात्मविनिग्रह ज्ञानोबा तुकाराम. तरी कवनेही विषयीचे साम्य होणे न रुचे, संभावितपणाचे ओझे जया. ज्याला एका आत्मस्वरूपावाचून देहबुद्धी उत्पन्न करणाऱ्या कोण्याही वृत्तीशी तन्मय होणे आवडत नाही व ज्याला सज्जन म्हणून घेण्याचे ओझे वाटते. आथिलेची गुणवानिता मान्यपणे मानिता, योग्यतेचे येता रूपांगा. कोणी असलेल्या गुणांनी त्याची म्हणजे ज्ञानीपुरुषाची स्तुती केली असता व माननीय म्हणून मान दिला असता लोकांनी आपली स्तुती करावी किंवा मान द्यावा अशी योग्यता आपल्या अंगी आली असे पाहून तो असा व्याकुळ होतो की तये गजबजो लागे कैसा, व्याधे रुंदला मृगू जैसा, का बाही तरता वळसा दाटला जीवी. तसा काही व्याधाने पाशात धरलेला हरिण किंवा हाताने नदी पोहून जात असता भोवऱ्यात सापडलेला मनुष्य अशी त्याची अवस्था होते. पारता तेने पाडे, सन्माने जो साकडे, गरिमे ते अंगाकडे एवोची नेदी. अर्जुना, तत्तुल्यच जो मान प्राप्त झाला असता दुःखी होऊन कष्टी होतो व आपल्या अंगी मोठेपणा येऊ देत नाही. पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी नायकावी, हा अमुका ऐसी नोहावी सेची लोका. आपली पूज्यता आपल्या डोळ्यांनी पाहू नये, आपली कीर्ती आपल्या कानी पडू नये आणि हा अमका अशी लोकांना आठवणही होऊ नये अशी ज्ञानी पुरुष इच्छा करतो. तेथ सत्काराची के गोठी, के आदरा देईल भेटी, मरणेशीसाठी नमस्कारिता. अशा स्थितीत सत्काराची गोष्ट किंवा आदराचा स्वीकार दूरच राहिला. त्याला पूज्य म्हणून कोणी नमस्कार केला असता त्याला मरणप्राय दुःख होते. वाचस्पतीचे निपाडे, सर्वज्ञता तरी जोडे, परी वेडवे माझी दडे महिमे भेने. त्याच्या ठिकाणी बृहस्पतीसारखी सर्वज्ञता असते, पण आपली सर्वज्ञता लोकांना कळून आपली महती वाढू नये म्हणून तो बाहेर लोकांमध्ये वेड्याप्रमाणे वागतो. चातुर्य लपवी, महत्व हारवी, पिशेपण मिरवी आवडोनी. आवडीने वेड्यासारखे वागून आपले व्यावहारिक शहाणपण दिसून येत नाही व आपले मोठेपण नाहीसे तो करतो. लौकिकाचा उद्वेगू, शास्त्रावरी उबगू, उगेपणी चांगू आती भरू. त्याला व्यावहारिक गोष्टींचा कंटाळा असतो. शास्त्राध्ययनपासूनही उपराम पावतो व मौन धरून राहण्यावर तो चांगला भर देतो. जगे अवज्ञाची करावी, संबंधी सोयची न धरावी, ऐसी ऐसी जीवी चाड बहु. लोकांनी त्याला तुच्छ लेखावे व सोयऱ्याधायऱ्यांनी आपली पर्वा करू नये अशीच त्याची अंतःकरणातून अत्यंत इच्छा असते. तळोटे पण बाणे, अंगी हिनावो खेवणे, ते तेची करणे बहुत करुणी. जेणेकरून सर्वाहून लहान होऊन राहणे, अंगी बाणेल आणि लोक तिरस्काराचे कोंदन करतील असेच बहुत करून त्यांचे नेहमी वागणे असते. हा जितू ना नोहे, लोक कल्पी येणे भावे, तैसे जिने होवावे ऐसी आशा. हा जिवंत आहे की मेला आहे अशी लोकांची कल्पना होईल असे आपले जीवित असावे अशी तो इच्छा बाळगतो. पै चालतू का नोहे, की वारेनी जातू आहे, जना ऐसा भ्रमू जाये तैसे होईजे. हा चालत आहे किंवा चालत नाही किंवा वाऱ्याने ढकलला जात आहे असा लोकांना संशय उत्पन्न होईल असे चालणे त्याला आवडते. माझे असते पण लोपो, नामरूप हारपो, मजझने वाशिपो भूतजात.
माझे अस्तित्व कोणाला कळू नये, माझे नावरूपही नाहीसे व्हावे, म्हणजे माझे नाव कधी कोणाच्या तोंडी येऊ नये व माझे रूप कोणाच्या डोळ्यापुढे येऊ नये, नाहीतर प्राण्यांनी तरी मला भिवून पळून जावे. ऐसी जयाची नवशिये, जो नित्य एकांता जातू जाये, नामेची जो जिये विजनाचेनी. याप्रमाणे जो नवस करीत असतो तो नित्य एकांत स्थळी जात असतो व जनरहित स्थळ ऐकूनच तो जिवंत राहतो. वायू आणि तया पडे, गगनेशी बोलो आवडे, जीवे प्राणे झाडे पडियंती जया. ज्याचे वायूशीच जमते, ज्याला आकाशाशीच बोलणे आवडते, ज्याला झाडे जीवप्राणाप्रमाणे प्रिय वाटतात. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.